नाशिकमध्ये जोरदार पावसाला सुरुवात, ही स्थिती तुम्ही पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, सांगलीमध्ये जत या ठिकाणी नदीला देखील पूर आलेला आहे. ही नदीची देखील स्थिती पाहू शकता कशा प्रकारे पाणी वाहत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर आता राज्यातील बहुतांश भागात आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. अजून खूप जोरदार पाऊस आपल्याला जे आहे ते 2 ते 3 दिवसात होण्याची शक्यता पाहायला मिळू शकते. तसेच जर पाहायला गेलं तर आता सध्या स्थितीला नाशिक येथे कसा पाऊस चालू आहे ते तुम्ही पाहू शकता. खूप जोर जे आहे ते आपल्याला पावसाचा पाहायला मिळत आहे. तसेच अजून मराठवाड्यात देखील बहुतांश भागात, विदर्भात, पश्चिम महाराष्ट्रात पाऊस होणार आहे. सविस्तर अपडेट देखील पाहायला मिळत असतात, त्यासाठी सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. तर पुढील क्लिप पावसाची पाहू शकता.